आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सच्चिदानंद योगीराज श्री गंगागिरी महाराज यांच्या 178व्या अखंड हरिणाम सप्ताहानिमित्त राहुरी फॅक्टरी आणि देवळाली प्रवरा येथील ग्रामस्थांच्या वतीनं भाकरी आणि चटणी यांचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं. 30 जुलै ते 6 ऑगस्ट दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वैजापूर तालुक्यातील श्री क्षेत्र देवगाव शनी आणि सप्तक्रोशी इथे सुरू असलेल्या हरिणाम सप्ताहासाठी राहुरी फॅक्टरी आणि देवळाली प्रवरा येथील घराघरामधनं ग्रामस्थांनी पंक्तीसाठी भरघोस सहकार्य केलं आहे.
श्री क्षेत्र देवळाली प्रवरा ग्रामस्थांच्या वतीनं योगीराज श्री गंगागिरीजी महाराज यांच्या 178व्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी या ठिकाणी देवळाली प्रवरा ग्रामस्थांची भव्य दिव्य अशी भाकरी चपातीची पंगत या ठिकाणाहून जात आहे. अनेक वर्षाची परंपरा आमच्या देवळाली प्रवरा ग्रामस्थांची भाकरी चपातीची या सप्ताहासाठी आहे. कारण एका पाठीपासून सुरू झालेली ही परंपरा आज जवळजवळ 25 वाहन आमचे आहेत या ठिकाणी जाणारे आणि भरपूर ग्रामस्थ या ठिकाणी तयार आहे. आमच्या माता भगिनींनी रात्री कालपासूनच या ठिकाणी दळणं दळायला सुरुवात करी, कारण आम्ही चक्कीवाल्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं का इतकी झुंबड उडाली म्हणे, का इतके दळणं दळून नेले म्हणे लोकांनी. तर या ठिकाणी अत्यंत गृहिणीची खरी या ठिकाणी कमाल आहे. त्यांना धन्यवाद देतो मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं. आणि या ठिकाणी सप्ताहासाठी महंत रामगिरीजी महाराज यांच्या आव्हानाला या ठिकाणी ग्रामस्थांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात साथ देऊन तुम्ही पाहिलं असेल, आत्ता भरपूर अशी भाकरी चपातीची पंगत या ठिकाणी तयार झालेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही या ठिकाणाहून निघणार आहे. घोडे या ठिकाणी, सनई ताफा, भजनी मंडळ आणि अनेक गाड्यावाले त्यांनी या ठिकाणी अत्यंत कमी याच्यामध्ये म्हणजे फक्त डिझेल टाकून या ठिकाणी ह्या सगळ्या वाहनं दिलेले आहेत. घोडे आमचे एक रामपूरचा आहे, एक गाडकवाडीचा आहे. हे महिपती महाराज दिंडी सोहळ्यामध्ये असतात हे घोडे, ते आमच्याबरोबर या ठिकाणी दरवर्षी येतात आणि कुठलीही बिदागी त्यांनी घेतलेली नाही आहे. साऊंड सिस्टीमचा आमचा मुंढेंचा टेम्पो ताराबादवरून या ठिकाणी आमच्या पंक्तीसाठी आलेला आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. या ठिकाणी ही जी पंगत आहे आणि हा जो या ठिकाणी देवळाली प्रवरामध्ये आज जी पाण्याची सुबत्ता तयार झालेली आहे, परमार्थाचं सर्वात मोठं कारण या ठिकाणी आहे. आबालवृद्ध तर आहेतच, पण यावर्षी अत्यंत नवीन तरुण मंडळी या ठिकाणी ह्या सप्ताहाच्या भाकरी चपातीसाठी सामील झालेली आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो, ज्यांनी ज्यांनी या सप्ताह पंक्तीसाठी जे जे सहकार्य केलं ते अनमोल आहे. योगीराज गंगागिरीजी महाराज त्यांचं सर्वांचं कल्याण करो, हीच योगीराज गंगागिरी महाराज चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.